स्वामी समर्थ. सकाळी 8च्या नंतर अंघोळ करणाऱ्याने स्त्रियांनी अवश्य ऐकावं. स्वामी भक्तांनो, एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनगावच्या शिवेवर बसावले होते. त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी विचारायला लागतो, हे परमेश्वर, या पृथ्वीला मी भेट देऊन आलो आहे. मी पाहिले की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात, परंतु तरी ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय? हे परमेश्वरा, कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? आंघोळ कधी करायची आणि कशी करावी? स्नान करताना कोणते मंत्र जपावेत? हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची इच्छा माझ्या मनात निर्माण होत आहे. गरुडजी महालक्ष्मीलाही म्हणतात, हे माते, मी असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुझी पूजा करतात, पण तरीही तुम्ही त्यांच्या घरात राहत नाही. याचे कारण काय? असा प्रश्न गरुडजी विचारतात. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांच्या राजा, तू योग्य प्रश्न विचारला आहेस. आंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे. आंघोळीने शरीर शुद्ध होते, नियोजनाने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा वगैरे कर्मकांड करण्यात पात्र होतो. त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो, तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. असे सांगून भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगितली, जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा श्रवण केल्याने मनुष्य शेकडो तीर्थक्षेत्री स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे ऐकावी. तर चला सुरुवात करूया. भगवान विष्णू म्हणतात, आणि पक्ष्यांचा राजा ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते, जिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला 3 मुली होत्या. आपल्या मुलींना कधीच काही कमी पडू दिले नाही. त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते. त्यांच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या. वडिलांची सर्व कर्तव्य पार पाडली. त्यांनी आपल्या मुलींना सर्व काही दिले, परंतु त्यांनी एक चूक केली होती. ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलीला शास्त्राचे आणि योग्य संस्कार यांचे ज्ञान दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते. ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते त्यांच्या मुलीकडे नव्हते. मग त्यांच्या तिन्ही मुली तरुण झाल्यावर शेठने आपल्या तिन्ही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली. तिघींचे सुद्धा पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यात राहायला गेले. तिघीसुद्धा राहायला आपापल्या घरी गेल्या. आपल्या घरी गेल्यावर तिथे त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. तिघींचेही सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघीही सर्वांशी प्रेमाने वागायच्या. त्यांच्या सासरच्या घरी सुखाने राहू लागले. तिघीसुद्धा सकाळी आणि उशिरा उठायचे, आंघोळ उशिरा करायच्या, कधी कधी आंघोळ न करता जेवायच्या आणि अधूनमधून पूजा करायच्या. सासूने त्यांना अनेक वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही, त्यांचे काहीच ऐकले नाही आणि स्वतःचे काम करू लागले. पण जसजसा वेळ निघून गेला तो तसतसा त्या तीन मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिघींच्या पतींच्या त्यांच्या व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय खोळू लागला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली होती, परंतु त्यांना तोटा सहन करावा लागला. त्यामुळे घरात कलह सतत होत होते. पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिघी त्या घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागली. तिन्ही बहिणींना त्यांच्या सासरच्या घरी पैशांची इतकी कमतरता होती, त्यांच्या घरातून सर्व काही गमवावे लागले आणि त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या. परंतु तिघी बहिणींनी झोपडीत राहणे पसंत नव्हते. त्यामुळे ते सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. घरी आल्यानंतर त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतर तिन्ही बहिणी मोठ्या थाटामाटात जगू लागल्या. तिथेही त्यांची तिघींची सुद्धा तीच उशिरा उठायची, आंघोळ उशिरा करायची, आंघोळ उशिरा सर्व करायचं, नाही तर कधी आंघोळ केल्यानंतर जेवायचं तर कधी आंघोळीच्या आधी जेवायचं. त्यामुळे त्यांच्या वडिलांनाही व्यवसायात तोटा होऊ लागला. त्यांची आर्थिक स्थितीसुद्धा ढासळली. मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले. त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले, पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा शेठने आपल्या व्यथा त्या महान साधूंना विचारल्या आणि ती सोडवण्यासाठी उपाय मागितला. साधूने प्रेमाने स्वागत केले, पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा शेठने आपली व्यथा त्या महान साधूंना विचारले आणि ती साधूने समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दल संपूर्ण हकीकत सांगायला सुरुवात केली. शेठच्या तीन मुलींकडे पाहिल्याबरोबर त्यांना संपूर्ण सत्य समजले. त्या तिन्ही बहिणी भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते जे त्यांच्यासोबत फिरत होते.
ती कुठेही गेली तरी नकारात्मक ऊर्जा त्यांच्या पाठीमागं जात होते. फक्त दुःख संकट येत आहे. तुमच्या तिन्ही मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता जेवतात आणि यामुळेच तुमच्या आयुष्यात हे संकट येत आहे. मग त्या साधूंनी त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू महत स्नानाचे 4 प्रकार आहेत. ब्रह्मस्थान, देवस्थान, ऋषीस्थान. माणसाने याचे वर्गीकरण वेळेनुसार केले आहे. शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे श्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाच्या ठीक 1.5 किंवा 2 तास आधी असतो, म्हणजे ते समान होते पहाटे 4 ते 5:30. ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे, कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा असते. हा काळ देवांचा काळ आहे. अशा प्रकारे देवांचे स्मरण होते. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या ब्रह्मस्नानाला श्रेष्ठ स्नान म्हटले जाते. यावेळी स्नान करून लगेच सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याने जीवनातील सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आजारापासून दूर राहतो. त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. दुसरे आहे देवस्थान. पहाटे 5 ते 6 यावेळी केलेल्या आंघोळीला देवस्थान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते. अशा वेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबरच मनही शुद्ध आणि पवित्र होते. यावेळी स्नान केल्याने धनाची वृद्धी होते. माणसाला सर्व भौतिक सुखसोयी मिळतात. वृद्धी होते. माणसाला सर्व भौतिक सुखसोयी मिळतात. आकाशात तारे दिसतात. पहाटे केलेल्या स्नानाला ऋषी स्नान म्हणतात. हे देखील सर्वोत्तम स्नान आहे. यावेळी स्नान केल्याने मानसिक शांती मिळते. तिसरे म्हणजे मानवी स्नान. सकाळी 6 ते 8 या वेळेत केलेले स्नानाला मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते. यावेळी स्नान करणे देखील चांगले मानले जाते. दिवसभर शरीरातील ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा असते, जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रस्तावित करते. परंतु सूर्य गेल्यानंतर 2 तासांनी कधीही स्नान करू नये. म्हणजे सकाळी 8 नंतर आंघोळ करणे अयोग्य आहे.
यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी होते. त्यामुळे माणसामध्ये उत्साह नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते. त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो. दिवसभरात सुस्ती जाणवते, ती भावना राहते. कोणते काम करावेसे वाटत नाही. सकाळी 8 नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते. त्यांच्या शरीरात नकारात्मकता ऊर्जा राहू लागते. असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव त्यांच्या पाठोपाठ येते. तुझ्या 3 मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ताही नष्ट होत आहे. जे लोक सूर्योदयानंतरही आंघोळ करत नाहीत त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते, ज्यामुळे त्यांच्या कामात यश अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्मस्नान करावे. तसेच मानवी स्नान करण्याचा सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करणे, पूर्ण भक्तिभावाने देवाची आराधना, प्रार्थना, पठण व सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध होते आणि पवित्र होते. आपले अनेक समस्या दूर होतात. आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुखसमृद्धीचा मार्ग खुला होतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात आंघोळ करू नये. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्याचा जप स्नान करताना करावा. म्हणून या मंत्राचा जप करताना जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्या सर्व पापे नष्ट होतात, त्यांचे दुर्दैवही नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. पूर्वक ऐकावे. गंगेची यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी. गंगेची यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जल विसर्गी करुणी, असा आहे याचा अर्थ. हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या. या मंत्राचा जप केल्याने सर्व स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते तीर्थक्षेत्राचे. अशा प्रकारे भगवान विष्णू त्या शेठला स्नानाचे महत्त्व सांगितले. तेव्हा शेठच्या तिन्ही मुलींना त्यांची चूक समजली. त्या तिघेही आपल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूने सांगितलेले सर्व स्नानांचे नियम पाळू लागल्या. तिघेही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून रोज स्नान करून सूर्याला जल देऊ लागल्या व अंघोळ नियमितपणे करू लागल्या. श्री स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.